सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्या संख्येने निर्धार करून आलोय की आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही, शासन दखल घेत नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी उठणार नाही. म्हणून पुन्हा सगळ्यांना आपल्याला निर्धार करायचा, सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायच्या. श्रमिक संघटना जिंदाबाद, श्रमिक संघटना जिंदाबाद. आदिवासी ढोल नाही माणूस आहे, हे मजुरी आमच्या हक्काची, हे मजुरी आमच्या हक्काची. रोजगार हमीचे काम आम्हाला मिळालंच पाहिजे, रोजगार हमीचे काम आम्हाला मिळालंच पाहिजे. श्रमिक संघटना जिंदाबाद, श्रमिक संघटना जिंदाबाद. धन्यवाद. या
भावान श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
गरीब माणसाचा संघटना हवी, म्हणून झाली गावोगावी.
म्हणून झाली गावोगावी, म्हणून झाली गावोगावी.
गरीब माणसाचा संघटना हवी, म्हणून झाली गावोगावी, म्हणून झाली गावोगावी.
म्हणून झाली गावोगावी, म्हणून झाली गावोगावी.
श्रीमंत कागदाचा कायद्याचा तावा तावान, तावान श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान, भावान र श्रमजीवीच्या नावान.
काय सांगू दादा मी मागची कथा, पोलीस मारत होता मागणं लाथा.
पोलीस मारत होता मागणं लाथा, पोलीस मारत होता मागणं लाथा.
काय सांगू दादा मी मागची कथा, पोलीस मारत होता मागणं लाथा.
पोलीस मारत होता मागणं लाथा, पोलीस मारत होता मागणं लाथा.
नाही राहिलो पोलिसांच्या भ्यावान भ्यावान श्रमजीवीच्या नावानं.
एकी केली गरीब बंधू भावान भावान रे श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान भावान श्रमजीवीच्या नावानं.
एकी केली गरीब बंधू भावान भावान रे श्रमजीवीच्या नावान.
मालकाचा कोटाचा दरारा मोठा, श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा.
श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा, श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा.
मालकाचा कोटाचा दरारा मोठा, श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा.
श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा, श्रमजीवीने त्याचा मोडलाय काटा.
म्हणून शांतता झाली आमच्या गावान गावान श्रमजीवीच्या नावानं.
एकी केली गरीब बंधू भावान भावान रे श्रमजीवीच्या नावान.
एकी केली गरीब बंधू भावान भावान श्रमजीवीच्या नावानं.
एकी केली गरीब बंधू भावान भावान रे श्रमजीवीच्या नावान.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी नाही माणूस आहे, माणूस किती भीक नको लढेंगे कमाने वाला. आम्ही बाया माणूस आहोत, आम्ही बाया माणूस आहोत. हमला चाहे जैसा होगा,
हाथ हमारा नहीं उठेगा,
हमला चाहे जैसा होगा.
हाथ हमारा नहीं उठेगा.
धन्यवाद सूरज भाऊ. आज
तोरण कलवा साऱ्यांना बोलवा, तोरण कलवा, दणक्यात मोर्चा काढू आपण, दणक्यात मोर्चा काढू, लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा चोऱ्यांना कलवा, साऱ्यांना बोलवा चोऱ्यांना कलवा, दणक्याचा मोर्चा काढू आपण, दणक्याचा मोर्चा काढू, लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक.
या देशाचे आम्ही नागरिक, श्रमजीवीचे आम्ही श्रमिक.
नाही मागत आम्ही भीक, आम्ही मागत आमचा हक्क.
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 ही लोकशाही नाही हुकुमशाही, ही लोकशाही नाही हुकुमशाही. कुणाला का हात जोडू आपण, कुणाला का हात जोडू.
लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा तोरण कलवा, साऱ्यांना बोलवा तोरण कलवा. दणक्याचा मोर्चा काढू आपण, दणक्याचा मोर्चा काढू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा, साऱ्यांना बोलवा तोऱ्यांना कलवा. दणक्याचा मोर्चा काढू आपण, दणक्याचा मोर्चा काढू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
किती चालत अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालत अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
किती चालतो अत्याचार, सहन होईना भ्रष्टाचार.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून ठोकतो न्यायाचं दार.
लक्ष देईना हे सरकार, म्हणून ठोकतो न्यायाचं दार.
शिस्तीने वागतो न्यायाने मागतो, शिस्तीने वागतो न्यायाने मागतो. जुलमाला यांच्या गाडू आपण, जुलमाला यांच्या गाडू.
लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू.
साऱ्यांना बोलवा तोरण कलवा, साऱ्यांना बोलवा तोरण कलवा. दणक्याचा मोर्चा काढू आपण, दणक्याचा मोर्चा काढू. लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय
सरकारी कलम तोड साऱ्यांना.
आंदोलनासाठी असलेले उपस्थित पालघर जिल्ह्याच्या महिलांच्या प्रमुख सरिताताई, पालघर जिल्ह्याच्या उपप्रमुख रेखाताई, पालघर जिल्ह्याच्या कातकरी घटकाचे प्रमुख आदेश भाऊ, पालघर जिल्ह्याच्या शेतकरी घटकाचे सचिव मिलिंद भाऊ, तालुक्याचे अध्यक्ष भरत भाऊ, माजी अध्यक्ष जयराम भाऊ, उपाध्यक्ष सुरेश भाऊ, तालुका सचिव सूरज भाऊ. मग आपण हसू. आम्ही बाया आम्ही बाया माणूस आहो. रोज इंगोल खाताव म्हणून तुम्हाला या घोषणा द्यायला, कारण की प्रत्येकाच्या घरात इंगोल आहे, आमच्या पण घरात इंगोल आहे, म्हणून ती घोषणा आहे. यांना परत सांगतो, बायानो ही घोषणा परत देऊ नका, काफाळा सुटतो. आयनाच्या इंगोलच सगळ्यांच्या घरात आहे. मोर्चाचा हेतू सुरेश भाऊंनी आपल्या सुरेश भाऊंनी सांगितलं, आपल्या वाडा तालुक्यामध्ये नऊ कोटी चोवीस लाख आणि वरती काय रक्कम आहे, एवढी आपली थकीत मजुरी आहे. त्यांनी कायदा सांगितला, दोन हजार पाच साली हा रोजगार हमीचा कायदा झाला आणि कायद्याची अंमलबजावणी झाली, रोजगाराची हमी घेतली का मागेल त्याला काम, मागेल तिथे काम, जो काम मागेल जी मागणी करेल त्याची तो काम दिला जाईल. आणि तीनशे पासष्ट दिवस गॅरंटी घेतली, म्हणजे कायदा केला का तीनशे पासष्ट दिवस हा तुम्हाला रोजगाराचा रोजगाराची हमी दिली, तुम्हाला काम दिला जाईल. आज कितीतरी वाडा तालुक्यातल्या ग्रामपंचायती आहेत का तिथे अर्ज करून पण कामाची अजून सापडतात आणि आमच्या गरिबांना मजुरी द्यायला फाटते का तुमची? याला कायदा बोलतात? घरकुलांसाठी मजूर लावायचे, त्याला रोजगार हमीची मजुरी द्यायची, दिली मजुरी. रोजगार सेवकाची तो मस्टर टाकायला तयार नाही, टाकतो का मस्टर? तो मस्टर टाकतो टाकायला तयार नाही, मस्टर टाकले तर त्याला पैसे पाहिजेत, बरोबर आहे का नाही? हो बरोबर आहे, द्या काढून. दोन महिन्या अगोदरची गोष्ट आहे, मी राज रोज बोलतो, दोन महिन्या अगोदरची गोष्ट आहे. अलमानची लोक आलेत का? काल मी खास त्या अलमान गावात गेलो होतो त्यांना बोलवायला. कोण आहे अलमानवाला? दोन. अजून कोणी पैसे दिले ना, कोणाला थांबवलं नाही ना, पैसे नाही घेतले. तू नाही the less ना? तू होतीस ना? तू नाही the less ना? तू नाही दिले. दुसरा कोणी दिले? तू पण नाही दिले. तू पण नाही दिले. नाही दिले ना? हे आलमातची लोक तुमची, ज्यांना घरकुल आली, घराखालची जागा त्यांच्या सातबाऱ्यावर आहे, नावावर आहे त्यांच्या जागा. घरकुलांचा त्यांचा हप्ता आला तर तिथले चार लोकांची टीम त्यांच्याकडे गेली. चाळीस किती, चाळीस चाळीस हजार ना किती? पहिला नव्वद रुपये, नव्वद हजाराचा हप्ता पडला तर चाळीस चाळीस हजार रुपये आम्हाला द्या. ते आमच्यामुळे तुम्हाला घरकुल आलाय, आमच्यामुळे तो हप्ता. पोलीस स्टेशनला ये, ज्यांनी पैसे घेतले तुझे पैसे वसूल करून देतो. तुझ्या तुझे तीस हजार रुपये तुझे कष्टाचे सरकारने दिलेले, तुझ्या घरासाठी दिलेले, कोणी दिलेले नाही ना. दुसरा हप्ता तुला पडेल याची हमी आमची सांगितली का संघटना नाही. आणि तीस हजार रुपये त्याचे केले आणि ज्यांच्याकडे मागितले होते त्या लोकांच्या समोर मी बसलो, त्यांना हिंमत दिली म्हणून त्यांनी पैसे घेतले नाही. घर झाला का नाही? घर झाला, हप्ता पडला, अजून नाही पडला ना, तो आता पडल. आता त्याच्या बोलण्यावर पडल का सरकार देईल? त्या माणसाला बोल, तुझ्या हिंमत आहे तर माझा हप्ता थांबून.
जिल्ह्याच्या महिलांच्या प्रमुख सन्माननीय सरिताताई, जिल्ह्याचे शेतकरी घटकाचे प्रमुख सन्माननीय मिलिंद भाऊ, महिलांच्या जिल्ह्याच्या उपप्रमुख रेखाताई, वाडा तालुका अध्यक्ष सन्माननीय भरत.